आम्ही कारवाई करतो. पुढच्या महिन्यामध्ये आता त्या बाबतीतलं हिअरिंग आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टात हा मुद्दा गेल्यानंतर वन विभागाने पोलीस डिपार्टमेंटला हे पत्र लिहिलं की आमच्या एन्क्वायरीमध्ये असं आम्हाला जाणवलं आहे की बिवलकरांनी चोरी केलेली आहे, आम्हाला फसवलेलं आहे, त्यांच्यावर तिथं तुम्ही फसवणुकीचा गुन्हा हा दाखल करा, अशी विनंती ही वन विभाग. वन विभाग हे आमचं सत्ता आहे का? नाही. सत्ता कोणाची आहे? त्यांचाच वन विभाग. त्याच वन विभागाने आता तिथं पत्र लिहिलेलं आहे. आणि हेच पत्र घेऊन आम्ही वाट बघत होतो की 6 दिवस झाले, 7 दिवस झाले, तरी FIR का होत नाही हे विचारण्यासाठी आम्ही CP साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. आता CP साहेबांशी चर्चा केल्यानंतर कुठंतरी एक दबाव या पोलीस अधिकाऱ्यांवर आहे असं कुठेतरी आम्हाला जाणवलं. आता हे सगळे पुरावे आम्ही देतोय, पण 2015ला देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना, होम डिपार्टमेंटचे प्रमुख असताना त्यांनी सुद्धा बिवलकरांच्या विरोधातले पुरावे त्यावेळेस शासन म्हणून सुप्रीम कोर्टात दिले होते. आमचं हेच म्हणणं आहे की बिवलकरांनी चोरी केली आणि ती चोरी करत असताना त्यांनी विविध विभागाला फसवलं, त्यामुळे फसवणुकीचा गुन्हा त्याच्यावर व्हावा. आणि सिरसाट जे तिथं मंत्री होते, जे चेअरमन झाले होते या सिडकोचे 22 दिवसासाठी, त्या 22 दिवसामध्ये 24 तासामध्ये 42 टेबलवरनं फाईल मूव्ह होऊन ही 5,000 कोटीची जमीन जी बिवलकराला दिली, त्याच्यावर सुद्धा आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे. आता मुद्दा आम्ही पहिला काय घेतोय की बिवलकरांवर तुम्ही कारवाई करा, सिरसाटांचा विषय आम्ही नंतर त्या ठिकाणी करू. पण दुर्दैव असं की आम्हाला CP साहेब सांगतात आम्हाला शहानिशा करावी लागेल, आम्हाला सुप्रीम कोर्टाचा अभ्यास करावा लागेल, आम्हाला शासन काय म्हणते हे बघावं लागेल, आम्हाला बिवलकरांशी चर्चा करावी लागेल, आम्हाला सिडको बरोबर बोलावं लागेल. म्हणजे ही उत्तरं ऐकल्यानंतर एकच कुठेतरी कळतंय की जर तुमच्याकडे पैसा असेल, जर तुम्ही बिवलकर सारखा माणूस असाल, जर मोठा आर्थिक व्यवहार झाला असेल तर पोलीस प्रशासन सुद्धा वरच्या दबावामुळे तुम्हाला सहकार्य करेल, अशी भूमिका आज दुर्दैवाने CP साहेबांच्या इथं आल्यानंतर आम्हा सगळ्यांना तिथं जाणवली. आम्ही पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवून आहोत, पण सातत्याने असे विषय जर तिथं उद्भवत असतील, हगवणे प्रकरण घ्या, संतोष देशमुख प्रकरण घ्या, महादेव मुंडे प्रकरण घ्या, आता तिथं तुम्ही फलटणचं मुंडे प्रकरण घ्या, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठेतरी पोलिसांवर वरच्या लोकांचा दबाव आहे आणि दबावाच्या अंतर्गत, राजकीय दबावाच्या अंतर्गत हे लोक काम करतात, ही दुर्दैव आहे. त्यांनी सांगितलं की आता आम्ही अभ्यास करू, योग्य वेळेस आम्ही कारवाई करू. आता आम्ही त्यांना एक पत्र देणार आहोत, योग्य वेळ म्हणजे तुमची कधीची वेळ. आता त्या बाबतीत ते काय उत्तर देतात हे सुद्धा तिथं बघावं लागेल. पण आमचा हा लढा असाच कायम त्या ठिकाणी सुरू राहील.
पोलीस कारवाई करतील का?